भारताची एकंदरीत जगामध्ये कशा किंमत वाढलेली आहे. भारताची अर्थव्यवस्था जगात पाचव्या क्रमांकावर आली आहे आणि ती आता तिसऱ्या क्रमांकावर आणायची पाच ट्रिलियन डॉलर. ह्याचाही विचार आपण पाच ट्रिलियन डॉलर कशाला म्हणतात? एक ट्रिलियन डॉलर म्हणजे ब्याऐंशी लाख कोटी गुणिले पाच. हे जर बदल झाला, परवा मी नमो महा रोजगार मेळावा कशाला घेतला की जशी माझ्या एम I D सीमध्ये वीस हजार मुलं मुली काम करतायत, जसं टेक्स्टाईल पार्कमध्ये आमच्या महिला काम करतायत, तशा पद्धतीनं इतर पण इंडस्ट्रीमध्ये माझी मुलं मुली लागावीत, त्यांना रोजगार मिळावा, त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर मला समाधान पाहायला मिळावं. कारण आपल्याकडे असणारे छत्रपती माळेगाव सोमेश्वरला मर्यादा आहे, दूध संघ Baramati bank P D C C बँकेला मर्यादा आहे. त्याच्याबद्दल आता आपण वेगवेगळे नर्सेसचे कोर्सेस देण्याच्या बद्दलचे मंजुऱ्या घेतलेल्या आहेत. गव्हर्नमेंटचं पण आता नर्सिंग कोर्स ते देण्याचं आपण काम सुरू करतोय. इथं भोईटे डॉक्टर बसलेले आहेत, त्यांच्याकडं तशा प्रकारची व्यवस्था आहे. आज आम्ही कालच्या काळेला कालच्या दिवशी जवळपास सात हजार रुपये मानधन होतं, पोलीस पाटलांना पंधरा हजार रुपये केलं, आशा वर्करला मानधन तेरा हजार रुपये केलं, त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवलं. अजून काही घटक राहिलेले आहेत, त्याच्याबद्दल पण काल निर्णय झालेला आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं त्यांचा पगार जर तुम्ही वाढवला नाही तर तुझं काम आम्ही कॅन्सल करू. आज या एक धक्काधक्कीच्या जीवनामध्ये किमान त्यांचं कुटुंब समाधानाने जगू शकेल अशा प्रकारचं तर उत्पन्न त्यांना मिळालं पाहिजे. ही महायुतीच्या सरकारची भूमिका आहे, ही आपली सर्वांची भूमिका आहे. मित्रांनो, काही जण तुम्हाला फोन करतील, जे कधी तुम्हाला पंधरा वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं? ही वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो. काम जर कामाच्या निमित्तानं फोन करायचा असेल तर करतो, पण मी सकाळपासून तुम्ही माझ्या गाडीत बसा, आज नाना ते हे काय मदनराव वगैरे होते मगाशी, ते बघतायत सगळं. अक्षरशः मला त्याची आवड आहे. मला डॉक्टर लोक सांगतात जरा दमानी, जरा दमानी, जरा विचारपूर्वक, पण ठीक आहे, मला ह्याच्यात समाधान मिळतं, मला आनंद मिळतो. आज एवढा समाज इथं मी कितीला येणार होता? सात वाजता. आता किती वाजले? दहा. दहापर्यंत लोक थांबतात, आया बहिणी थांबतात, कुठंतरी त्यांचा आपल्यावर विश्वास आहे म्हणून थांबतात, नाही तर कोण कोणाला थांबतंय.
कोण कुणाला विचारतंय? आज बारामतीमध्ये अनेकांना वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार मिळालेत आणि अनेक प्रकारचे सतत फिरताना पण इथं हे झालंय, चीफ ऑफिसर हे असं करा, बी डी ओ इथं असं करा, प्रांत इथं असं करा, सचिन इथं अशी झाडं लागली पाहिजे, तिथं हनुमंत पाटील इथं ह्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्या. सतत माझं हे अख्खं बारामती घर आहे समजून, माझा परिवार आहे समजून माझी कामं चाललेली असतात आणि काही गोष्टी लक्षात आल्यानंतर लगेचच तिथल्या तिथं आम्ही निर्णय घेत असतो. अशा पद्धतीनं आपलं कामं चाललेली आहेत. खूप गोष्टी आपल्या साखर कारखान्याच्या करता पण मी दीड रुपये युनिटचा दर वाढवून दिला आहे, त्याच्यामुळे साठ पासष्ट रुपये वाढणार आहे. आता मोदी साहेबांनी एफ आर पीचा दर पण वाढवून दिलेला आहे, त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे मिळणार आहे. एक रुपयामध्ये पीक विमा आपण उतरवण्याचा निर्णय त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या करता घेतला आहे. बाकीचे हजारो कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं आम्ही शेतकऱ्यांचे भरतोय. आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज तीन लाखाच्या पर्यंत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही वेगवेगळ्या घटकाच्या करता वेगवेगळ्या महामंडळाच्या मार्फत आज सकाळी तो आपला अल्ताफ सय्यद अल्ताफनी साडेचार कोटी रुपयाचं वाटप मला वाटतं तीनशे लोकांना, बरोबर ना, दीडशे लोकांना दीडशे लोकांना साडेचार कोटीचं वाटप आपण त्या ठिकाणी केलं. त्याच्यातनं माझा तो समाज देखील छोटा मोठा व्यवसाय काही महिला घेत होता, मी विचारत होतो काय करणार, ते म्हणले दादा ब्युटी पार्लरचं दुकान आहे, त्याच्यामध्ये अजून काही आम्हाला भर घालायची. कोण म्हणत होतं काही माझी मेस आहे त्याच्यामध्ये काही मला सुधारणा करायची, कोण आणखीन काही सांगत होतं, महिला सांगत होत्या, बाकीचे लोक सांगत होत्या. आज महिलांना मोफत त्यांना चावी दिली, मोफत. त्यावेळेस इतक्या खुश होत्या. काही काही जण बारदाना खरेदी विक्रीचा व्यवहार करतात, कष्ट करणारे आपल्या महिला काही घर घर भांडी घरी जाऊन धुणं भांडी करतात. अशा पद्धतीनं आपल्याला एकाच घटकाला समाधानी करायचं नाही, आपल्याला बारामतीतल्या प्रत्येक घटकाला समाधानी करायचं आहे. आणि ते काम करण्याकरता उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ घेऊन महायुतीचा उमेदवार मी तुम्हाला देणार आहे. आज तुम्हाला ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं मी करणार नाही. मला तुमची सगळ्यांचे आशीर्वाद आणि मदत हा मी जो उमेदवार देणार आहे त्याला निवडून आणण्याच्या करता तुम्हाला जीवाचं रान करावं लागेल. तुम्ही वेगवेगळ्या गावांनी मला भरभक्कम पाठिंबा द्यावा. काही गावामध्ये वाद असले तरी ते वाद गावापुरते ठेवा. आज आपल्याला सत्ताधारी पक्ष म्हणून नरेंद्र मोदीच तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होणार आहेत, त्यांच्या विचाराचा खासदार गेला तर जसं आम्ही हक्कानी बारामती आणि फलटणचं अनेक वर्ष पेंडिंगला पडलेलं काम मोदी साहेबांच्याकडनं त्याचं सुरू करून घेतलं. तसं अनेक कोट्यावधी रुपयाच्या योजना आपल्याला बारामती, इंदापूर, दौंड, भोर त्या सगळ्या भागामध्ये, पुरंदर ह्या आपल्या खडकवासला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आणायच्यात. तिथं शहराचे प्रश्न वेगळे आहेत, खडकवासल्याच्या बद्दल तिथं वेगळी संस्कृती आहेत, वेगळे प्रश्न आहेत, पण माझा जो बाकीचा भाग आहे तिथले प्रश्न वेगळे आहेत, परंतु पुरंदर तालुक्यातले प्रश्न वेगळे आहेत, परंतु हवेली जो भाग जोडलाय पुरंदरला तिथले प्रश्न वेगळे आहेत, ते शहरी भागातले आहेत. आणि अशा पद्धतीनं त्याचं पिण्याचं पाणी असेल, त्याचा काही लाईट असेल, त्याच्यामध्ये आणखीन कुठले वेगळे प्रश्न असतील, तिथं काही अजून शिक्षणाच्या संदर्भातली दालनं उघडण्याचं काम असेल किंवा आणखीन काही नवीन आव्हानं स्वीकारण्याची धमक आणि ताकद ही तिथल्या नवीन पिढीमध्ये निर्माण करण्याच्या संदर्भातलं प्रोत्साहन देण्याचं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी करून दाखवील. आणि आज राज्याचा जसा करोड रुपयाचा पैसा आम्ही आणू शकतो, आमचे सगळे सहकारी मित्र त्याच्याबद्दलचा पाठपुरावा करतात. अहो काल रात्री एकला त्या पुरुषोत्तम दादाला फोन केला, नाही मला भेटायला आले होते, आणि मी म्हणलं अहो तिथं मला एक हॉस्पिटल करायचं शंभर बेडचं, सोमेश्वरच्या परिसरात जागा द्या, त्यांनी जागा दिली. आज दुपारी केशवराव ऑर्डर त्या ठिकाणी निघाली, तिथं शंभर बेडचं हॉस्पिटल कोण करते? चोवीस तास झाले नाही अजून, आज एक वाजता चोवीस तास होणार आहे रात्री. ताबडतोब यंत्रणा हलवली, कुणाचा घास नाही, मी माझा फुशारकी मारत नाही, मी मी त्याच्यामध्ये अतिशयोक्ती पण करत नाही, पण मी एकदा एखादी गोष्ट करायची ठरवलं तर मी ती करणार. मी तुम्हाला शब्द देतो, मी बारामती पहिला क्रमांकाचा तालुका करील, पण माझ्या विचाराचा खासदार तुम्ही निवडून दिला पाहिजे. तेवढं तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलेला आहे, त्या मताचा अधिकार कसा वापरायचा तो तुमचा अधिकार आहे. तुमच्या पुढं दोन तीन उमेदवार असतील, चार उमेदवार असतील, पाच उमेदवार असतील, पण त्याच्यात कुठल्या उमेदवाराला मतदान केलं तर आपलं भलं होणार आहे, आपला विकास होणार आहे, आपल्याला केंद्राचा निधी मिळणार आहे. जर एखादा केंद्र सरकारच्या विरोधातला खासदार गेला आणि तिथं सारखं मोदी साहेबांना टीका, तिथं अमित शहांना टीका, टीका झाल्यावर कोण आपल्याला निधी देणार आहे? मिळणार आहे का? त्याच्यामध्ये शेवटी मी अनेक उदाहरणं देतो. काम करायचं म्हटलं तर जो नगराध्यक्ष असतो त्याच्याशी गोडच बोलावं लागते नगरसेवकाला, त्यावेळेस त्याला निधी मिळतोय. जे मुख्यमंत्री असतात त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची असेल तर आमदाराला त्यांच्याशी जरा नीटपणेच बोलावं लागतं. वाचाळवीरांची संख्या करून चालत नाही, टीका टिप्पणी करून चालत नाही, आणि कुणी कुणाची पर्स सांभाळायला जाणार नाही. तुम्ही ती काळजीच करू नका. काय बोलतात, काय करतात, काय आपण बोलतो नाही ना, त्याच्या संदर्भातलं ते तुम्ही मी बरोबर करतो, तुम्ही फक्त घड्याळाचं बटन दाबा, बाकीचं. आत्ता आम्ही आमच्या सगळ्या महिला आहेत, काही माझ्या आईच्या वयाच्या आहेत, आम्ही काल काय निर्णय घ्यावा? पंच्याहत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, कुणी केलं? काल आम्ही केलं अजित आशाताई आनंदराव पवार. आईचं नाव हे आता प्रत्येक वेळेस इथल्या प्रत्येकाने लावायचं. आज आईचा मान सन्मान केला ना आपण. बापाचं पण महत्व तेवढे, पण बापापेक्षा थोडं आईचं महत्व जास्तच आहे, हे खरं आहे. आपणच आपल्या आईला त्या ठिकाणी तशा पद्धतीनं परंपरा पूर्वापासून चालत आलेली आहे. अशा कितीतरी गोष्टी मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, परंतु खोटं नाही सांगत, अशा कितीतरी गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि अजूनही तुम्हाला ज्या गतीनं ही कामं चाललीत त्याच्यामध्ये केंद्राचा करोडो रुपयाचा पैसा हा त्या ठिकाणी आला तर आणखीन आपल्याला मदत होणार आहे. आणखीन माझ्या इंदापूरचा, माझ्या बारामतीचा, माझ्या टिकवली आणि चांगले भाव आल्यानंतर व्यवस्थित त्याची गुंतवणूक केली, किंवा मधी काही हजार कोटी रुपये आपलाच पालखी मार्ग आणि काही मार्ग झाले ना, बारामतीकरांना काही हजार कोटी रुपये मिळाले, काहींनी व्यवस्थित गुंतवले, काहींनी जमीन न विकता तिथं रेस्टॉरंटला जागा करून दिली आणि त्यांना भाड्याने दिले. काही वंजारवाडीकरांनी पण डोकं चांगलं चालवलंय. माझं तेच म्हणणं आहे की पुढच्या पिढीला टिकवा, आपल्याला काही ह्याच पिढीत सगळं घालवलं पाहिजे असं नाही, उलट भर घालण्याचं काम आपण सगळ्यांनी आपल्या पुढच्या पिढीच्या करता केलं पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे. आज खरं तर मला खूप उशीर झाला, तुम्हाला मला वाटलं नव्हतं की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने, मला सकाळपासून त्या अमराईत गेलो तरी इतक्या आया बहिणी संख्येने, म्हणजे मी तर आज हे सगळं दिवसभर बघितलं ना, आज माझी दहावी बाळासाहेब सभा आहे, हे मी सगळं माझं हे यांचं प्रेम बघितलं तर समोरचा माणूस फॉर्म भरायला कसा धजावतोय तीच मला काय गळ्याच्यावर खोटं बोलत नाही. एवढे जिरायत भागात जा, बागायती भागात जा, कोरळ्याला जा, त्या माळेगावला जा, त्या सोमेश्वर नगरला जा, तरी आम्ही तीन तीन तास तीन तीन तास आम्ही उशिरा, तीन तीन तास, काही काही वेळेस चार चार तास. आणि तरुणांचा उत्साह तर एवढा आहे. आता चंद्रकांत दादा पाटील पण मला वाटतं सतरा तारखेला काहीतरी येत आहेत, सोळाला का सतराला, ते पण भाजप, राष्ट्रवादी आणि आपल्या शिवसेनेची एकत्रपणे बैठक घेणार आहेत. अजूनही काही मित्रपक्षांना बरोबर घेण्याचा आपल्या सगळ्या आमच्या वरिष्ठांचा प्रयत्न आहे आणि एक चांगलं वातावरण व्हावं. हा दुसरं एक आणि एक नवीन विकासाच्या बाबतीत काही बोलता येत नाही. काही जण म्हणतात विकास काय, सरकारी पैसा. अरे पण सरकारी पैसा आणण्याची धमक आणि ताकद त्या आमदारामध्ये पाहिजे ना.
काय सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये पैसा जातो काय? उगीचच काही पण बोलायचं, काही पण सांगायचं. त्याच्यामध्ये आता नवीन काढलंय, निवडणूक जवळ आली की संविधान, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मोदी साहेब बदलणार. अहो संविधान कुणीही बदलू शकत नाही, कुणीही नाही. आणि मोदी साहेब तर अजिबात बदलणार नाही. निव्वळ मतं बाजूला जाण्याच्या करता मी सगळीकडे फिरताना सांगतो, सूर्य आणि चंद्र जोपर्यंत आहे ना तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान बदलणारचं धाडस कुणी करणार नाही. कारण ते संविधानच इतकं चांगलं आहे, त्या संविधानाने तुम्हाला मला जखडून ठेवलंय. त्या संविधानामुळं आपल्याला सगळ्यांना मताचा प्रत्येकाला एक अधिकार दिलाय. मग हजारो कोटीचा अडाणी अंबानी मालक असू किंवा आमचा गरीब शेवटचा माणूस अतिशय गरीब, त्याला पण एक मताचा अधिकार आहे. मग म्हणायचं नाही आता ही घटनाच बदलायला निघाले. अरे कोण घटना बदलायला निघाले? कशाला उगीच काही पण थापा मारता, काही पण म्हणजे मतं आपली करण्याच्या करता काही बोलायचं, खोटं बोल पण रेटून बोल, हे काय पद्धत चाललेली आहे? कारण मी पण त्यांच्यामध्ये अनेक वर्ष आघाडीमध्ये काम केलेलं, मी उद्धव ठाकरेंच्या बरोबर काम केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते, मी उपमुख्यमंत्री होतो. आणि मी कुणाशी काम करत असताना वाद घालत नाही, प्रश्न सोडून घ्यायचे. कधी पुढं दोन पावलं पुढं मागे सरकावं लागलं तरी सरकायचं, त्याच्यात काही बिघडत नाही. समाजाचं भलं करण्याच्या करता दोन पावलं मागं जावं लागलं तरी काय घाबरायचंय? शेवटी त्याच्यातनं समाजाचं भलं होतंय ना, शेवटच्या माणसाला फायदा होतो ना, आणि तेच आपलं काम आहे. ह्या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. म्हणून माझ्या विशेषतः ह्या सगळ्या भागातले जे माझे जीवाभावाचे सहकारी आलेले आहेत त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, जसं जसं मतदानाचा दिवस जवळजवळ येईल तसं तसं आणखीन काही अफवांचं पेव फुटेल, आणखीन काहीतरी कंड्या पिकवल्या जातील, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. आम्ही सगळेजण एन डी एचे लोक, एन डी एचं सरकार हे देशाला जगामध्ये एक महत्त्वाचं राष्ट्र म्हणून माझ्या भारताची ओळख ही कायमची राहिली पाहिजे. भारताची अर्थव्यवस्था मजबूत झाली पाहिजे, भारतातला प्रत्येक माणूस समाधानाने जगला पाहिजे, त्याला त्याच्या मूलभूत गरजा आहेत त्या त्याला त्या ठिकाणी मिळवून दिल्या पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना एकच अपेक्षा आहे, तुम्ही कुटुंब मर्यादित ठेवा.
तिथं काही पलटण वाढवण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. एक किंवा दोन अपत्यावर थांबला तर व्यवस्थितपणे सगळ्यांचं शिक्षण चांगलं होईल, कपडा लत्ता चांगला मिळेल, घरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जागा चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल. ह्या प्रकारे आपण पुढे जाऊ आणि अजून आपली बारामती, आपला बारामती लोकसभा मतदारसंघ हा अधिक चांगला आणि त्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आणि ह्या सगळ्या योजना हातामध्ये घेतल्यात त्याही मर्यादित काळात पूर्ण करून पुढेही आणखीन वेगवेगळ्या उद्योगधंद्यांची भर घालून आणखीन वेगवेगळ्या रोजगार निर्मितीच्या बाबतीतले ट्रेनिंग माझ्या इथल्या तरुण तरुणीला देऊन त्यांना कसं भारतामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहता येईल, त्यांना कसं त्यांचं कुटुंब चांगल्या पद्धतीनं चालवता येईल, ह्या प्रकारचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आम्ही कामाची माणसं आहेत, आम्ही विकासाची माणसं आहोत, आम्ही त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवणारी माणसं आहोत. आम्ही कुठेही लोकांची फसवणूक करणारी लोकं नाही आहेत. म्हणजे दुसरे फसवणूक करतात हा माझा दावा नाही, नाहीतर त्याच्यातनं पुन्हा ही काहीतरी ब्रेकिंग न्यूज लावूया की दादा असं म्हणले. मी खरं ते सांगतोय आणि त्याच्यातून माझी अजूनही पाच दहा वर्ष काम करण्याची धमक आहे. माझी वयाचा विचार करता मी धडधाकटपणे अजून दहा वर्ष तरी बारामतीमध्ये कामं करू शकतो आणि त्याच्यातनं बारामतीच्या पुढच्या पिढीचं आणि आत्ताच्या सगळ्या समाजाचं भलं करू शकतो. त्याकरता उद्याच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही जो घड्याळाचं चिन्ह देऊन उमेदवार उभा करणार आहोत त्या उमेदवाराला आपण आशीर्वाद देण्याचं काम, त्याला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम, कुठेही घाळ न राहता, काय आता आपला निवडूनच आला अशा पद्धतीनं मनामध्ये भावना न आणता ही निवडणूक अतिशय, आपण कुठल्याही निवडणुका, तुम्ही विधानसभेच्या निवडणुका आठवा, आपण कुठली निवडणूक ही गंभीरतेनंच घेतलेली आहे. आपल्या विरोधात जे जे उमेदवार आजपर्यंत सात निवडणुकीला होते ते ते तुल्यबळ उमेदवार आहे असं समजूनच आपण तरुण पिढीनं काम केलं, माझ्या आया बहिणींनी काम केलं, माझ्या वडीलधाऱ्यांनी मला आशीर्वाद दिले, माझा व्यापारी वर्ग असेल, माझा इतर वेगवेगळ्या जातीचा समाजाचा वर्ग असेल, त्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र राहून मी बारामतीचे आमूलाग्र बदल करण्याचं काम केलेलं आहे, पुढेही करणार आहे. आणि त्याच्यातून केंद्राचाही निधी आणण्याच्या करता मला तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे, त्याकरता आपण घड्याळ विसरू नका, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आपला सन्मान होतोय सावळ ग्रामस्थांच्या वतीने प्रवीण आठवळे, पोपट आठवळे आवाळे, अनिल आवाळे आणि ग्रामस्थ, तसेच या ठिकाणी आप्पासाहेब थिटे, संघटक सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश.